चोवीस लाख आठशे चाळीस रुपये किमतीचे दुबई येथील मोठ्या प्रमाणात आहे श्री साईबाबा साई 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 ही भक्तांची मनोकामना पूर्ण करत असतात याचाच प्रत्यय साता समुद्रा पलीकडे ही साईबाबांच्या भक्तात वाढ होत आहे दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दुबई येथील एका साई भक्ताने दोनशे सत्तर शासनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सुवर्णातील ओम साई हे नाव श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केले या सुवर्णदानाची किंमत चोवीस लाख आठशे चाळीस रुपये असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीकर यांनी दिली सदर सुवर्ण ओम साई नाव संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीकर यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर द्वारकामा येथे बसविण्यात आले यावेळी संस्थांच्या वतीने देणगीदासाई भक्तांचा सत्कार करण्यात आला दुबई येथील साई भक्तांनी आज द्वारकामाईमध्ये जवळपास दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचा ओम साई या नावाची सोन्याची आक्षिरं जी आहे ते बाबांना अर्पण केलेली आहे बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे जवळपास साठ वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई या नावाने आिरं जी आहे ते लावण्यात आलेली आहेत जगभरातून भक्त जे ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात आजसुद्धा दुबईच्या साईभक्तांनी दान दिलेलं आहे त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दाऊन दान दिलेलं आहे आणि या जे दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचं जे दान आहे त्याची किंमत जी कि जवळपास चोवीस लक्ष रुपये आहे माईमध्ये श्रद्धा आणि सबोरी अक्षर अशी अक्षरं ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी वर जे आहेत ज्या ठिकाणी पूर्वी बाबा उभे राहायचे असे त्या ठिकाणी जे आहे वर ओम साई या नावाने अक्षरं जी आहेत ती लावण्यात आलेली आहेत